Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. रावेर तालुक्यातील तलाठ्यानं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला रोखल्याचा राग आल्यानं ट्रॅक्टरचा चालकासह त्याच्या साथीदारांना तलाठ्यास धक्काबुक्की करत शासकीय कामात अडथळा निर्माण केला. ही घटना तालुक्यातील केऱ्हाळे येथे घडली आहे. याबाबत रावेर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केऱ्हाळे येथील रसलपूर रोडवर शुक्रवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास तलाठी रवी भागवत शिंगणे यांनी केऱ्हाळे येथे अवैध वाळून भरलेले ट्रॅक्टर दिसल्यानंतर ट्रॅक्टर अडवले असता ट्रॅक्टर चालक मोहम्मद इतबार तडवी आणि अशफाक उर्फ करण तडवी दोघांनी शासकीय कामात अडथळा निर्माण केला आणि तलाठी यांना धक्काबुक्की केली, तर करण तडवी यांना वाळू भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली घटनास्थळावरून पळवली. याबाबत रावेर पोलीस ठाण्यात तलाठी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील हे करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, रावेर. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.